नगरी बोली भाषेत एक शब्द आहे, घांगशा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तो माहीतही असेल. खेड्यापाड्यात जुने लोक बोलता बोलता बोलायचे, काय डोक्यात घांगशा घालून देतोय रे, म्हणजे उगाच लक्ष विचलित करतोय रे, वगैरे वगैरे अर्थाने घांगशा शब्द वापरला जातो. नेवासा, श्रीरामपूर, शेवगाव, पाथर्डी भागात हा शब्द अनेकांनी ऐकलाही असेल. हा, तर हा शब्द का आठवला? तर त्याचं कारण आहे सध्या नगर जिल्ह्यात चर्चेत असलेला एक प्रश्न. जिल्ह्यात नव्याने होणारी तीन अप्पर महसूल कार्यालय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक, अकोले तालुक्यातील राजूर आणि नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव तिन्ही तालुक्यांच्या तहसीलदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केल्याचं बोललं जात आहे. आता यापैकी फक्त संगमनेर तालुक्यातील आश्वी कार्यालयाचा प्रस्ताव सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बाकीचे दोन प्रस्ताव कसे आहेत, कोणकोणत्या गावांचं विभाजन होतंय, कोण कुठं जोडलं जाणार आहे, हे काही समजलं नाहीये. आश्वीचा प्रस्ताव जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला किंवा करण्यात आला, त्यानंतर गेल्या पंधरा दिवसांपासून नगर उत्तरेत फक्त तेवढीच चर्चा सुरू झाली आहे. वास्तविक नगर जिल्ह्यातून जे तीन प्रस्ताव गेल्याचं सांगितलं जात आहे ते तिन्ही प्रस्ताव नगर उत्तरेतीलच आहेत, पण चर्चा फक्त आश्वी बुद्रुकचीच होतीये. आता हे सगळं काय चाललंय हाच विषय आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एकोणतीस जानेवारीला बातमी आली की अहिल्यानगर जिल्ह्यातील तीन तालुक्यात अप्पर तहसील कार्यालय होणार आहेत. आता फक्त अहिल्यानगर जिल्ह्यात होणार का? तर नाही. महायुती सरकारने तीन लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या तालुक्यांना अप्पर तहसील कार्यालयाच्या निर्मितीचा संकल्प केल्याचं सांगितलं गेलं. अहिल्यानगर जिल्ह्यात तीन व नाशिक विभागातून एकूण चौदा अप्पर तहसील कार्यालय करण्याचा सरकारचा विचार असल्याचं सांगितलं गेलं. आता एकोणतीस जानेवारीच्या बातमीपासून ते आतापर्यंत फक्त एकाच अप्पर तहसील कार्यालयाची चर्चा सुरू झाली, ती म्हणजे आश्वी बुद्रुक कार्यालयाची. महसूल विभागाचा ताण कमी करण्यासाठी आश्वी बुद्रुक कार्यालयाअंतर्गत बासष्ट गावे टाकली जाणार आहेत. मात्र या प्रक्रियेला माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी विरोध दर्शवला. प्रस्तावित कार्यालयात ज्या गावांचा समावेश करण्यात आला आहे ते पाहता हे विभाजन प्रशासकीय हेतूने नाही तर राजकीय हेतूने प्रेरित आहे, असा थेट आरोप थोरात यांनी केला. तालुक्याची मोडतोड फक्त काहींच्या राजकीय स्वार्थासाठी सुरू आहे असं थोरातांचं म्हणणं होतं. थोरातांच्या या विरोधानंतर संगमनेर तालुक्यातील अनेक गावांनी या निर्णयाला थेट विरोध सुरू केला. दोन दिवसांपूर्वी म्हणजेच तेरा फेब्रुवारीला संगमनेर तालुक्यातील पंचेचाळीस गावांनी ग्रामसभा घेत या निर्णयाला विरोध दर्शविला. संगमनेर येथे सर्व पंचेचाळीस गावांच्या सरपंचांनी बैठक घेतली. रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा पवित्रा जाहीर केला. थोरातांनी गेल्या पंधरा वीस दिवसांपासून हा प्रश्न लावून धरला आहे. दुसरीकडे सुजय विखेंनी या सगळ्या प्रकरणावर त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलं. ते म्हणाले होते की आश्वीचा प्रस्ताव केवळ विचाराधीन आहे.
कुठलेही अंतिम चित्र स्पष्ट झालेले नाही. अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती ही लोकांच्या सोयीसाठी केली जाते. ज्या गावांची मागणी असेल की आमची गावे ही प्रस्तावित अप्पर तहसील कार्यक्षेत्रात जोडू नये, तर अशा गावांना वगळण्यात येईल. जनतेच्या मनाविरुद्ध जाऊन कुठलीही प्रक्रिया केली जाऊ शकत नाही. माजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या काळामध्ये अहिल्यानगर तसेच सिन्नर येथेही अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती झाली आहे. ही शासकीय प्रक्रिया आहे, यामध्ये कुठलेही राजकारण नाही. पण दुर्दैवामुळे, मुद्दे संपल्यामुळे आणि लोकांची खोटी सहानुभूती मिळवण्यासाठी संगमनेरचे माजी आमदार जनतेला विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोपही डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केला होता. थोरात यांच्या पद्धतीने विरोध करतायत तर विखे त्यांच्या पद्धतीने उत्तर देत आहेत. मित्रांनो, आता आम्ही विषयाच्या सुरुवातीला घांगशा हा शब्द का आठवला होता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आश्वीला स्वतंत्र अप्पर तहसील कार्यालय व्हावं का, होऊ नये का, हे राजकीय फायद्यासाठी चाललंय का, हे प्रश्न नंतरचे. पण खरा मुद्दा आहे प्रश्न चर्चेत ठेवण्याचा. आता या प्रश्नाला विखे विरोधक राजकीय षडयंत्र म्हणतात तर थोरात विरोधक राजकीय तोडफोड म्हणतायत. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हाच प्रश्न गेम चेंजर ठरणार आहे. फायदा फक्त विखेंना होईल की थोरातांना होईल हे निकालानंतर समजेल, पण सामान्यांच्या डोक्यात घांगशा घालून दिल्या जात आहेत हे मात्र नक्की. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.